ओम शांती. तीस मार्च दोन हजार चौदाची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे, कश्याही वातावरणात बाबांच्या स्नेह आणि मदतीने उन्नती करत रहा. प्रत्येकाची विशेषता पहा. स्वतःही उमंग उत्साहामध्ये राहा आणि दुसऱ्यांमध्येही उमंग उत्साह वाढवा. जितके मुलांचे बापाशी प्रेम आहे त्यापेक्षा जास्त प्रत्येक मुलासाठी बाबांचे प्रेम आहे. हे मनापासून असलेले प्रेम सगळ्या मुलांना त्यांच्या त्यांच्या शक्तीप्रमाणे चालवत आहे. प्रत्येकाच्या मनात बाबांची यादप्यार समावलेली आहे. हे अलौकिक प्रेम मुलांमध्ये शक्ती भरत आहे. हे अलौकिक प्रेम फक्त संगमयुगातच अनुभव करता येतो. बापदादांचे प्रेम, परिवाराचे प्रेम मुलांना शक्ती देते. बापदादा म्हणतात, थकायचे नाही, घाबरायचे नाही. प्रत्येक मुलगा बाबांचा लाडका आहे. प्रत्येकामध्ये उमंग उत्साह आहे की बाप समान बनायचेच आहे. पण मुलं नंबरवार आहेत. बापदादांनी पाहिले जास्त मुलं बाबांच्या प्रेमाने आणि ज्ञानाने चांगली उन्नती करत आहेत, तीव्र पुरुषार्थ करत आहेत. बापदादा म्हणतात, कसेही वातावरण असले तरी मुलांनी निर्भय बनून उन्नती करायला पाहिजे. एकमेकांच्या विशेषता पाहायला पाहिजे. बापदादा म्हणतात, वातावरण कसेही असो पण आपल्या वातावरणाचे वातावरणाने वातावरण परिवर्तन करायचे आहे.
तीव्र पुरुषार्थ करायचा आहे. जर मुलांमध्ये हिंमत असेल तर हिम्मते बच्चे मददे बाप आहेच. ओम शांती.